AKASHVANI MUMBAI सादर करीत आहोत कौटुंबिक श्रुतिका आपुलकी या घरात. लेखन केलं आहे नेहा खरे यांनी आणि त्यांच्यासह यात सहभागी झाले आहेत चेतना झांजे आणि दिनेश अडावतकर.
रोहित, हे घे मधाचं पाणी.
मधाचं पाणी?
हं.
का अचानक? म्हणजे काय नवीन हेल्दी ड्रिंक वगैरे की काय?
<laughs> नवीन वगैरे नाही, खरं तर पारंपरिक आहे, पण आपण विसरलो होतो.
हा प्लीज हा सुखदा, म्हणजे आमच्या आपुलकीच्या घरात तरी असं मधाचं पाणी वगैरे द्यायची पद्धत नव्हती आजवर.
अरे
लिंबू सरबत, कोकम सरबत हे सर्रास असतं.
हो, म्हणजे असं अगदी सरबत म्हणून नाही रे, पण तू पिऊन तर बघ ना मधाचं पाणी.
मग? बाप रे, तेही गरम पाणी?
नकोय का? राहू दे, घेऊन जाते मी.
अगं अगं थांब ग, लगेच काय घेऊन जातेस?
मग?
थांब थांब, हे बघ, बघतो हं जरा हे मध पाणी पिऊन. वा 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 वा, काय छान आहे ग. लिंबू मध पाणी दिसतंय, टेस्टी आहे फॉर अ चेंज.
हां, म्हणजे मी नेहमी जे खाऊ पिऊ घालते ते टेस्टी नसतं की काय? म्हणजे अगदी सुगरण नसेन कदाचित, पण बेसिक तरी नक्की जमतं असं मला आपलं वाटतं.
अगं
जाऊ दे, झालं.
सुखदा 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 बास. अगं तू म्हणजे अगदी ना त्या जुन्या संगीत नाटकातल्या नायिकेसारखी रुसायला लागलीस. काय चाललंय काय?
मग तू काय नाट्यपद गाशील की काय?
कोणतं? काही काय?
मानापमान मधलं.
काय ते नच सुंदरी करू कोपा मजवरी धरी अनुकंपा.
हां हां.
<laughs> हे बघ, रागावण्यासारखं मी काही बोललेलोच नाही मुळात, त्यामुळे उगाच तू त्या भूमिकेत शिरू नकोस.
तू माझ्या पदार्थांना चव नसते असं आडून सुचवलंस की.
अजिबात नाही, मान्यच नाही हे मला.
कमॉन रोहित, चिल, भडकू नकोस. <laughs> अरे मी सुद्धा गंमत करत होते.
अच्छा, गंमत. माझ्यावर दोषारोप ठेवण्यामध्ये गंमत कसली ग?
मानापमान संयुक्त म्हणजे संयुक्त मानापमानाचे असे प्रयोग घरोघरी होत असतात, मजा असते त्यात.
हं. अच्छा, तुझ्यावर बराच प्रभाव पडलाय तर नाटकाचा.
आवडलं मला. मला ना एकतर त्यातल्या नव्या कलाकारांची एनर्जी ती खूपच आवडली.
खरं आहे ते, पण म्हणजे मध पाणी ते त्याचं काय? मधातून चाटण द्यायची आई, खोकला झाला की लवंग वेलदोडा मधात घालून द्यायची.
मस्त लागायचं ना ते.
हो ना, पण त्याऐवजी हे पाणी कशासाठी?
आठवण मधाची.
ती का बरं अचानक यावी?
याचं कारण प्रजासत्ताक दिन.
अरे काय बोलतीस काय तू सुखदा?
हम्म.
प्रजासत्ताक दिनाचा आणि मधाचा काय संबंध आहे? हां, काहीही जोडाजोडी करतेस तू. परेड मी सुद्धा पाहिली टीव्हीवर, त्यातली शिस्त, मार्चिंग, तोफा, विमानं, मस्त अगदी प्राऊड फिलिंग होतं, अभिमानास्पद.
हम्म. निश्चितच. त्यातच चित्ररथ सुद्धा होते.
हो, दरवर्षी असतात ना.
त्यात यावेळेला आपल्या महाराष्ट्राच्या रथात मधाचं गाव दाखवलं होतं.
हो.
फुलं, फुलांनी सजवलेली मधमाशी, भोवती छोट्या छोट्या पिल्लू मधमाशा. आयडिया म्हणजे मला त्यांची संकल्पना खूपच आवडली.
अच्छा, अच्छा, अच्छा.
हं.
आत्ता लक्षात आलं. यावरून तुला ते मध पाणी आठवलं तर.
हं.
छान. पण कुठे गं हे मधाचं गाव का काय तू म्हणालीस ते?
हां, महाबळेश्वर तालुक्यातलं मांघर हे आपल्या देशातलं, भारतातलं पहिलं मधाचं गाव.
हं. बर.
आणि त्यानंतर कोल्हापूरमधलं पाडगाव हे दुसरं आपल्या राज्यातलं.
चांगला उपक्रम आहे की. मधमाशांकडून मध, मेण हे मिळतंच. म्हणजे हा तर फायदा आहेच, पण शेतीला सुद्धा त्यांचा चांगला उपयोग होतोय.
हं. हो ना. परागीभवन करतात मधमाशा, त्यामुळे शेतीचं उत्पादन 30% जास्त वाढू शकतं.
काय गं, आपल्याकडे मधुमक्षिका पालन केंद्र अशी कुठेतरी पाटी गावात दिसायची नाही का? पण फार सिरियसली घेत नव्हतं कोणी.
पण असं गाव वसवलं, त्याला प्रसिद्धी दिली तर वाढू शकतं नाही का हे? म्हणजे एक चांगला जोडधंदा निर्माण होऊ शकतो.
हो, बरोबर आहे. पण त्या धंद्याला बळ देण्यासाठी रोज हे मध पाणी प्रयोग सुरू करू नकोस.
<laughs> छे रे, थोडासा बदल जरा आज. तुला आठवलं का, मुलं लहान असताना आई त्यांना पंचामृत द्यायची रोजच.
हं.
दही, दूध, तूप, मध, साखर.
हो, हो, हो. काय मस्त लागायचं ते.
मस्त लागायचं म्हणून नाही, पौष्टिक असतं ते म्हणून.
आता ते लहानपणी गं. मोठं झाल्यावर तेवढ्यानं भागत नाही, व्यवस्थित जेवावं लागतं.
जेवणाआधी ॲपिटायझर म्हणून मध पाणी दिलं होतं.
हं.
अर्थात ॲपिटायझर म्हणजे क्षुधावर्धक, भूक वाढावी म्हणून. इथे तर काय अग्नी कायमच प्रज्वलित असतो, त्यामुळे तो प्रश्नच नाही, नाही का ॲपिटायझरचा वगैरे.
हं. कळतात बरं टोमणे.
हं.
काही भस्म्या वगैरे झालेला नाहीये. नॉर्मल कष्टकरी माणसाची असते तेवढीच भूक आहे माझी, तितकीच.
हो, म्हणजे त्याबद्दल माझं काहीच म्हणणं नाही. <laughs> पण तो कष्टकरी शब्द जरा तेवढासा पटत नाहीये.
का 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 त्यात तुला काय कष्ट होतात? हं?
अरे!
म्हणजे त्यात न पटण्यासारखं काय आहे म्हणतो मी.
हं.
अगं कष्ट म्हणजे शारीरिक आणि बौद्धिक दोन्ही प्रकारचे असतात सुखदा, आणि त्या प्रमाणात भूकसुद्धा असेल कमी जास्त.
कमी जास्तपेक्षाही मला तर वाटतं शारीरिक कष्ट करणाऱ्या माणसाला साधं जेवणसुद्धा रुचकर लागत असावं, टेस्टी.
हं.
आणि बौद्धिक कष्टवाल्यांना जरा नखरे असतात.
<chuckles> <coughs> म्हणजे
आवड नावड, चवीबद्दलचा चोखंदळपणा हे सगळं सुचत असेल.
असेल, असेल, असेल. हो, असेल, असेल, असेल कदाचित. पण हे बघ, नेम माझ्यावर रोखू नकोस. मी काय इतका असा नाव ठेवा नखरेल वगैरे नाही आहे.
नाव ठेवा. <laughs> मस्त आहे शब्द.
असू दे, असू दे. बरं, आज ते रेवा शर्वरी कोणी येणार आहेत की नाही?
शर्वरी तुझी बहीण, आता ती येणार आहे की नाही हे तुला माहीत असायला हवं. रेवाबद्दल मी सांगू शकते.
हे बघ, दोघींच्याही बद्दल तूच सांगू शकतेस.
अरे!
म्हणजे जरी माझी बहीण असली ना ती तरीसुद्धा.
शर्वरीला जर हे सांगितलं ना तर वैतागेल ती यावेळेला.
का? वैतागण्यासारखं काय केलं मी?
शर्वरी कुठे गेले तुला माहीत नाही?
मला कसं ठाऊक असणार? अगं आमचे काही रोज फोन नसतात. इकडच्या तिकडच्या उखाळ्या पाखाळ्या, बातम्या, गॉसिप यात तर मला काडीचाही रस नसतो, तुला माहिती आहे.
<coughs> तुझं म्हणणं तरी काय? मी आणि शर्वरी काय ह्या सगळ्याबद्दल बोलतो का? आम्ही छान गप्पा मारतो.
तेच ग, त्या छान गप्पा त्या कशावर असतात? नवरा काय म्हणाला, सासू काय म्हणते, किंवा सिरियलमध्ये काय काय झालं पुढे.
नो वे, हां, प्लीज प्लीज, कधीच नाही. आम्ही सिनेमा, नाटक, पुस्तक, गाणी, अरे खरं तर आम्हाला भरपूर विषय आहेत बोलायला.
अच्छा, इतकी व्हरायटी आहे गप्पांमध्ये. छान. पण ती येणार आहे का तुझी गप्पिष्ट सखी?
माझी सखी, तुझी भगिनी मुंबईच्या बाहेर फिरायला गेली आहे, आपल्याला सांगून गेली.
हं.
विसरलास का रे तू?
अरे हो की, रणथंबोरला वाघाला भेटायला गेलेली ना ती माझी भाची.
मुक्ता केवढी खुश होती. फिरायला जायचं म्हणून स्वतःची एकटीची वेगळी बॅग भरली तिने. मॅचिंग पिन्स, हेअरबँड, ब्रेसलेट सगळं काय काय भरत होती.
किती उत्साह असतो नाही का लहानपणी, विशेषतः मुलींमध्ये. मुलग्यांचं आपलं ठीक असतं ग, 4-5 पॅन्ट शर्ट, टी शर्ट, संपली फॅशन.
खरंय. मुली काय आणि मुलं काय, एकूणच लहान मुलं की नाही घरादाराला आनंद देतात. पण मुलं एकदा का मोठी झाली की सगळं संपतं. लहानपणीचा अवखळपणा, मस्ती, खोड्या, उड्या.
रडारड, हट्ट सगळंच. त्यामुळे आपल्याकडे तुलनेने शांत असतं नाही का? शर्वरीच्या घरी काय दे दणादण.
<laughs> आपल्याकडे मुळात मुलं घरात कमी वेळ असतात, बाहेरच जास्त. त्यामुळे मुलांपेक्षा मुलांच्या बाबाचाच आरडाओरडा अधिक असतो.
पण मी कुठे आरडाओरडा करतो? हा.
नाही नाही, म्हणजे एरवी नाही रे, फक्त शर्वरी आली किंवा टीव्हीवर काहीतरी खेळ, कुठचे तरी स्पर्धा, मॅचेस बघत असलात आणि त्यातून मुलं आणि तू एकत्र असलात की आवाज की दुनिया.
हं. त्यामुळे घरामध्ये चैतन्य असतं.
ते बाकी खरंय. आवाज, सूर हे घरामध्ये जिवंतपणा निर्माण करतात. गाणं तर काय विचारायलाच नको.
हो, गाणं गाणं. तुम्ही दोघी तर संगीताच्या एवढ्या फॅन म्हणवता, पण आज काय आहे यावर बोललात का?
अरे नाही, आज बोलणंच नाही झालं माझं शर्वरीशी. तिला नेटवर्क नसेल तिकडे. आज आज काय आहे?
आज मंगळवार आहे, 28 जानेवारी.
आली शाळेतली विद्यार्थिनी आली. वार दिनांक अगदी बरोबर सांगितलंस. पण काय ग, आज काही विशेष आहे का? म्हणजे दिनविशेष आपण म्हणतो तसं. दोघींनाही ठाऊक नाहीये.
खरंच रे, नाही येते लक्षात.
अगं आठव, केतकीच्या बनी तिथे नाचला ग मोर.
अच्छा, आलं आलं लक्षात.
पण मला नाही कळलं ना.
दुसरं गाणं, धागा जुळला जीव फुलला वेड्या बहिणीला भाऊ मिळाला, किंवा या लाडक्या मुलांनो तुम्ही मला आधार.
वेड्या बहिणीला भाऊ मिळाला, तुम्ही मला आधार.
नवहिंदवी युगाचे तुम्हीच शिल्पकार.
तुम्हीच शिल्पकार. आता तरी ओळख.
<laughs>
वा, सुमन कल्याणपूर, सो स्वीट, अतिशय मधुर.
खरंच अगदी तलम स्वर. मला कोणतं गाणं आठवतं माहितीये का?
हं.
म्हणजे तशी बरीच आठवतात, पण आकाश पांघरुनी जग शांत झोपले हे, घेऊन एक तारी गातो कबीर दोहे.
गातो कबीर दोहे. वा वा वा.
सकाळी सकाळी रेडिओवर हे गाणं ऐकताना तो भाव की नाही मनाला अगदी शांत करतो. सुमन कल्याणपुरांचं गाणं हे असं ऐकणाऱ्याचा ठाव घेतं.
हं. त्यांना पद्मभूषण पुरस्कार दिला गेला. संगीत क्षेत्रातलं खूप मोठं नाव खरं तर, नाही का?
हो, हिंदी, मराठी, गुजराती, बंगाली कितीतरी भाषात गाणी गायलेत त्यांनी.
हम्म.
अगं कन्नड, उडिया, आसामी भाषेत सुद्धा गायलेल्या आहेत त्या. सुखदाचं आवडतं गाणं ते घाल घाल पिंगा वाऱ्या माझ्या परसात, कारण त्याच्यामध्ये माहेर आहे ना.
हो. <laughs> अगदी अगदी. हां. हो.
<laughs> हम्म.
आले बरं, माहेरची माणसं आलेली आहेत. <laughs> आज सुमन कल्याणपूर यांचा वाढदिवस आहे.
सुखदा, अगं मला हे माहीत होतं.
हां?
मी तुला चुनचुनके त्यांची गाणी व्हॉट्सअपवर पाठवली आहेत.
ओ,
वा, मस्तच. ही तर मेजवानीच आहे माझ्यासाठी. आज मी फक्त गाणी ऐकणार, सुमन स्पेशल.
गाणे आणि खाणे, खाणे कोण आणे?
<laughs>
<laughs>
रेवा आहे ना, मी मस्तपैकी गुळपोळी आणली आहे.
वा.
वाव.
श्रोते हो, कौटुंबिक श्रुतिका आपुलकी या घरात आत्ताच आपण ऐकली. लेखन केलं होतं नेहा खरे यांनी आणि त्यांच्यासह यात सहभागी झाले होते चेतना झांजे आणि दिनेश अडावतकर. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुहिता मराठे हिने आणि सादरकर्त्या नेहा खरे. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.